अल्ला देवे अल्ला दिलावे, अल्ला दारू अल्ला खिलावे, अल्ला बिगर नहीं कोय, अल्ला करे सोही होय. हे शब्द आहेत जगद्गुरू तुकोबा रायांचे. आता सर्वांना असा प्रश्न पडला असेल की हा अभंग मराठी संतांनी लिहिलाय आणि तोही तुकाराम महाराजांनी. हो, हे खरंय, हा अभंग तुकाराम महाराजांचाच आहे. आणि इतकंच नाही तर तुकारामांची पालखी ज्या अनगडशाह बाबांच्या दर्ग्यावर थांबते ते अनगडशाह बाबा तुकाराम महाराजांचे मित्र आणि शिष्य होते. त्यांचीच ही गोष्ट. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte Pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. विठुरायाच्या भेटीसाठी आसुसलेल्या warkari संप्रदायाच्या सणाला म्हणजेच pandharpur च्या वारीला सुरुवात झाली आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची पालखी 28 जूनला pandharpur कडे रवाना झाली. 19 दिवसांचा प्रवास करून हा पायी palkhi sohala 16 जुलै रोजी पंढरीत दाखल होईल. पहिल्या दिवशी ही पालखी देहूमध्येच इनामदार वाड्यात मुक्कामाला असते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ही पालखी आकुर्डी गावाकडे प्रस्थान करते. आणि विशेष म्हणजे हे प्रस्थान करत असताना Dehu गावाबाहेर असलेल्या हजरत सय्यद अनगडशाह बाबा यांच्या स्मृतीस्थळी एक थांबा ठरलेला असतो. इनामदार वाड्यात पहिल्या दिवशी मुक्काम केल्यानंतर दुसऱ्या दिवशी 11 वाजता ही पालखी निघते. पालखी खांद्यावर आणली जाते आणि पालखी इथपर्यंत पोहोचायला साधारण 1-1.5 तास लागतो. 12-12:30पर्यंत ही पालखी इथे पोहोचल्यानंतर तुकोबारायांची आरती होते, अभंग म्हटले जातात. त्यानंतर पालखी पुढे जाते. बाबा अनगड शहा आणि तुकोबाराय यांची भेट इथे व्हायची तेच हे ठिकाण. या ठिकाणी त्यांचे अभंग गायले जातात. त्यानंतर ही पालखी पुढे pandharpur च्या दिशेने रवाना होते. तुकाराम महाराजांची कीर्ती ऐकून अनगड शहा Dehu या गावी आले, तेव्हा त्यांना तुकोबांची प्रचिती आली. पुढे अनगडशाह बाबा आणि तुकाराम यांच्यात मैत्री झाली. देहूतील अंधेरी बाग या ठिकाणी अनगडशाह बाबा राहत असत. तुकाराम महाराजांनी आपल्या जमिनीतला काही भाग अनगडशाह बाबा यांना दिला होता. याच ठिकाणी मागील 300 पेक्षा जास्त वर्षापासून तुकोबारायाची पालखी थांबते आणि तिथेच त्यांची पहिली आरती होते. तसंच लाखोंच्या संख्येने हिंदू भाविक अनगडशाह बाबा यांचं दर्शन घेतात. या हिंदू मुस्लिम ऐक्याचं असं प्रतीक या Dehu गावातच पाहायला मिळतं. तुकारामांच्या पालखीतले warkari पुण्यात भवानी पेठेत येऊन अनगडशाह बाबा यांच्या समाधीचं दर्शन घेतात. विशेष म्हणजे राज्यात आणि देशात आजपर्यंत अनेक वेळा हिंदू मुस्लिम दंगली किंवा हिंसाचार झाला, पण याचा या पालखी सोहळ्यावर किंवा तुकाराम महाराजांच्या दर्ग्यावर विसाव्याच्या परंपरेला कधीही बाधा आली नाही. warkari संप्रदाय हा महाराष्ट्रातील सर्वात जुना संप्रदाय.
या संप्रदायाने कायमच समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन महाराष्ट्राची आध्यात्मिक जडणघडण घडवली आहे. संत परंपरेचा वारसा लाभलेल्या या महाराष्ट्रात warkari संप्रदाय आपल्या चालीरीतींमधून समाजासमोर नेहमीच आदर्श निर्माण करतो. या संप्रदायाची सर्व धर्म समभावाची एक शिकवण आजच्या समाजकंटकांना एक प्रकारचं जळजळीत अंजनच आहे. एकीकडे सध्या धर्माधर्मात तेढ निर्माण होत असला तरी दुसरीकडे warkari संप्रदाय हा आपल्या बोले तैसा चाले या उक्तीप्रमाणेच कृती करताना दिसून येतोय. यासारखा महान संदेश आपल्या मराठी मातीतून जगाला मिळतो याचा समस्त मराठी जनांना अभिमान असला पाहिजे.